डॅशिंग, शिस्तप्रिय आणि प्रामाणिक सनदी अधिकारी म्हणून तुकाराम मुंढेंची देशभरात ओळख. पण या बदल्यात त्यांना काय मिळालं तर 20 वर्षात तब्बल 24 बदल्या. म्हणजे जितकी वर्ष त्यांनी नोकरी केली नाही त्याहून अधिक वेळा त्यांचं ट्रान्सफर झालंय. सध्या ते मंत्रालयातील दिव्यांग कल्याण विभागात सचिव म्हणून कार्यरत आहेत. शासकीय सेवा बजावत असताना मुंढे हे कठोर निर्णय घेतात आणि त्यामुळेच राजकारणी आणि सहकाऱ्यांशी त्यांचा अनेकदा संघर्ष होतो. अशातच आता नागपूर पूर्वचे भाजप आमदार कृष्णा खोपडे यांनी tukaram mundhe यांना बडतर्फ करण्याची जोरदार मागणी केली आहे. मुंढे यांनी कोरोना काळात नागपूरचा कसा सत्यानाश केलाय या संदर्भात आमदार खोपडे यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात लक्षवेधी देखील मांडली आहे. त्याद्वारे त्यांनी मुंढेंची चौकशी करून त्यांना अटक करावी अशीही मागणी केली आहे. तसंच या मागणीमुळे आता मुंढे समर्थकांकडून आपल्याला शिवीगाळ आणि धमकीचे वारंवार कॉल येत आहेत असा आरोप आमदार खोपडे यांनी केलाय. त्यांनी हे प्रकरण पोलीस स्टेशन पासून ते थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत नेऊन पोहोचवलंय. तर tukaram mundhe यांच्या संदर्भातील तक्रारीवरून विरोधकही आक्रमक झालेत. काँग्रेस आमदार नाना पटोले यांनी वेगळाच गौप्यस्फोट केलाय. त्यामुळे दोन्ही बाजूनच सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. हे सगळं प्रकरण आहे काय? आमदार खोपडे यांनी तुकाराम मुंढेंवर केलेले नेमके आरोप काय आहेत? काँग्रेसचे नाना पटोले यांनी केलेला दावा काय? आणि मुंढे समर्थक आणि आमदार खोपडे यांच्यात कशा पद्धतीनं वाद रंगलाय? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. मंडळी, सगळ्यात आधी भाजप आमदार कृष्णा खोपडे यांनी तुकाराम मुंढेंवर केलेले आरोप काय आहेत ते पाहूयात. तर आमदार खोपडे सांगतायत की कोरोना काळात tukaram mundhe हे 7 महिने नागपूर महापालिकेत आयुक्त म्हणून कार्यरत होते. त्या काळात त्यांनी खूप मोठे घोळ घालून ठेवलेत. 17 कर्मचाऱ्यांना त्यांनी काहीही कारण नसताना सस्पेंड केलंय. तसेच मुंढे कुठेही जाताना प्रसार माध्यम आणि बिगर सरकारी संस्थांना सोबत घेऊन जायचे. ते ज्या विभागाच्या कामासाठी जात होते त्या विभागाच्या अधिकाऱ्यालाही कल्पना देत नव्हते. त्यावेळी त्यांच्याकडे स्मार्ट सिटीच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचं पद नसताना देखील त्यांनी त्या कामांमध्ये ढवळाढवळ केली आहे. tukaram mundhe यांनी स्मार्ट सिटी अंतर्गत एका कंत्राटदाराला 20 कोटी रुपयांची वर्क ऑर्डर दिली होती. हे प्रकरण उजेडात आलं तेव्हा संदीप जोशी हे नागपूरचे महापौर होते. त्यांनी या प्रकरणी पोलीस ठाण्यात पुराव्यांसह तक्रार दाखल केली होती. त्यांच्या विरोधात गुन्हाही दाखल झाला होता. पण त्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री तर नागपूरचे अनिल देशमुख हे राज्याचे गृहमंत्री होते. त्यांच्या काळात हे प्रकरण दाबलं गेलं. तसंच या प्रकरणात 2 महिला अधिकाऱ्यांनी tukaram mundhe यांनी सांगितलेल्या फाईलवर सही करण्यास नकार दिला होता. त्यामुळे मुंढे यांनी त्या दोन्ही महिला अधिकाऱ्यांना त्यांच्या चेंबरमध्ये बोलावून त्यांचा छळ केला, त्यांना शिवीगाळ केली. पुढे खोपडे असंही म्हणाले की राज्यात पहिल्यांदा अशी घटना घडली आहे की एका IAS अधिकाऱ्याविरोधात 2 महिला अधिकाऱ्यांनी तक्रार दाखल केली होती, पण तरीही मुंढेंवर कारवाई झाली नाही, कारण तत्कालीन पोलीस आयुक्तांवर गृहमंत्री अनिल देशमुख यांचा दबाव होता.
मग आता 5 वर्षांनी या प्रकरणात पुन्हा कारवाई करण्याची मागणी का केली आहे? या प्रश्नावर उत्तर देताना आमदार खोपडे यांनी सांगितलंय की 20 ऑक्टोबर 2025 ला एक पत्रक आलंय. त्यामध्ये म्हटलंय की tukaram mundhe यांच्याकडे स्मार्ट सिटीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा अधिभार नव्हता, तसेच मान्यताच नव्हती. या संदर्भात आम्ही 2 दिवसांपूर्वी मंत्रालयात चौकशी केली तेव्हा समजलं की अशी मान्यता देता येत नाही, हे बेकायदेशीर आहे. कोणाकडेही असा अधिभार द्यायचा असेल तर त्याला नगर विकास विभागाचे अपर मुख्य सचिव किंवा नगर विकास मंत्र्यांची तसा आदेश देणं गरजेचं असतं. त्यामुळे आता आम्ही व आमदार प्रवीण दटके यांनी विधानसभेत या प्रकरणी लक्षवेधी टाकली आहे. त्यावर सभागृहात चर्चा होईल आणि सभागृहात मागणी करणार आहोत की tukaram mundhe यांना तातडीनं निलंबित किंवा बडतर्फ करून त्यांना अटक करावी. दरम्यान या प्रकरणात काँग्रेस आमदार नाना पटोले आक्रमक झाले असून त्यांनी थेट पार्थ पवार यांच्या प्रकरणाशी तुलना करत मुख्यमंत्र्यांनाच प्रश्न विचारलेत. कारण पार्थ पवार जमीन गैरव्यवहार प्रकरणाच्या चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांनी विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमली आहे. अशा पद्धतीच्या चौकशीचा आणि कमिटीचा फार्स करून जनतेची दिशाभूल चालवली आहे. तुमच्यात खरोखरच हिंमत असेल आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी करायचं असेल तर tukaram mundhe यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी बसवा, अशी मागणी नाना पटोले यांनी केली आहे. अशीच मागणी काही दिवसांपूर्वी इतर विरोधकांनी देखील केली होती आणि त्यामुळेच आता tukaram mundhe यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे असा दावा नाना पटोले यांनी केला. तर दुसरीकडे tukaram मुंडेंचे समर्थक देखील आक्रमक झाले असून भाजप आमदार खोपडे यांना फोन करून धमक्या देत असल्याचा आरोप होतोय. तुम्ही tukaram mundhe यांच्या विरोधात का बोलला आहात, तुम्हाला पाहून घेऊ असं म्हणत शिवीगाळ करून धमकी दिली जात असल्याचं आमदार खोपडे यांनी सांगितलंय. तर हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधानभवनात प्रवेश करताना दुपारी आमदार खोपडे यांना एक कॉल आला आणि त्यानंतर दुसऱ्या एका मोबाईल क्रमांकावरून सातत्यानं 15 वेळा धमकीचे कॉल आले. या संदर्भात आता आमदार खोपडे यांनी स्थानिकच्या सीताबर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. याशिवाय त्यांनी मुख्यमंत्री कार्यालय, विधानसभा अध्यक्ष कार्यालय आणि नागपूरचे पोलीस आयुक्त यांच्याकडेही तक्रार दाखल केली आहे. ज्या 2 फोन क्रमांकावरून धमकीचे कॉल आलेत ते दोन्ही नंबर पोलिसांना देत कृष्णा खोपडे यांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता tukaram mundhe आणि त्यांच्या समर्थकांवर काय कारवाई होते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान नागपूर अधिवेशनात या संदर्भात उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेत की लोकप्रतिनिधींना धमक्या येणं हा विशेषाधिकाराचा भंग आहे. तुकाराम मुंढेंबाबत योग्य ती माहिती घेऊन त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल. त्यामुळे आता tukaram mundhe खरंच दोषी असतील की मग त्यांच्या शिस्तप्रिय कारभार आणि कठोर निर्णयामुळे त्यांना टार्गेट केलं जात आहे, यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.